टिपू सुलतान सार्वजनिक जयंती दोन हजार पंचवीस अंतर्गत आम्ही आज शहरामध्ये वेगवेगळ्या चार प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित केले होते. त्यामध्ये दोन ठिकाणी आरोग्य शिबिर आहे. एक पहिलं आरोग्य शिबिर जिथे आपण आहात तिथं डॉक्टर मोहम्मद इक्बाल स्कूल, खोडी गल्ली, लातूर येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यासोबत बरकतनगर येथे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या ठिकाणी सुद्धा एक आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये लातूरमधील तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर किनेकर सर असतील, डॉक्टर चेतन सादा असतील, डॉक्टर अशोक पोद्दार असतील, डॉक्टर चांद पटेल साहेब असतील, डॉक्टर चौधरी साहेब असतील, असे अनेक अस्थिरोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर सुवर्णा बिराजदार असतील, राऊत मॅडम असतील, असे वेगवेगळे अ- अनम काजी स्किन स्पेशालिस्ट, असे वेगवेगळ्या डॉक्टरची, तज्ज्ञ डॉक्टरची टीम घेऊन आम्ही हा दोन आरोग्य शिबिर अ, संपन्न झालेले आहेत. त्यासोबत दुसरा निबंध स्पर्धा, अ, वक्तृत्व स्पर्धा आमची परवा दिवशी झाली होती. ज्या विद्यार्थ्यांना वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेता येत नाही, ज्या विद्यार्थ्यांना बोलता येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही निबंध स्पर्धा आयोजित केली होती. आज शंभर ते दीडशे विद्यार्थ्यांनी डॉक्टर हजरत सूरज शावली स्कूलमध्ये अ, येऊन निबंध स्पर्धा तिथे सुद्धा ते संपन्न झालेली आहे. आणि माय फाउंडेशन अ, टिपू सुलतान सार्वजनिक जयंती दोन हजार पंचवीस अंतर्गत माय फाउंडेशननी अ, सातफुटी रोड येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या रक्तदान अ, रक्तदान सुद्धा अ, कार्यक्रम चालू आहे. आणि त्या रक्तदान करणाऱ्याला, जो रक्तदाता आहे, त्याला एक लाखाचा अपघाती विमा सुद्धा आम्ही ते उतरून देण्याचा अ, शब्द तिथं दिलेला आहे. अशा पद्धतीचं शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चार कार्यक्रम आज आपले संपन्न होत आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.